कळलं या गावांमध्ये की दूध फेडरेशन जे आहे, जेव्हा त्याच्यावर प्रशासक होते त्यावेळेला यांना चांगला भाव मिळत होता, पण आता संचालक मंडळ आहे, चेअरमन आहे, तरी यांचा भाव कमी केलेला आहे. आता हे लोक म्हणतात आम्हाला गाईचं दूध जर वीस रुपये लिटरने दूध फेडरेशनला दिलं आम्हाला परवडत नाही, आम्हाला चारा ढेप या गा- गाईची निगा आम्हाला परवडत नाही आणि म्हणून अशा समस्या आहेत. त्याचप्रमाणे आता मला काही शेतकऱ्यांना सांगितलं की आम्हाला पाच रुपये प्रति लिटर अनुदान देणार होते, ते पण दिलं गेलं नाही आहे. आणि शिवाय हे काय करता, भाव तीन रुपये कमी करता आणि आठ आणा वाढवता आणि त्याच्यामध्ये काय होतं की शेतकऱ्यांची लुटमार होते. आमच्या लक्षात असं आलंय, हे गाई गुरं म्हशीवाले लोक जे बिचारे सगळे शेतातून काही करतात, काही ढेप आणतात, काही खाऊ घालतात आणि एवढं करून जर समजा यांना दुधाचा पैसा मिळत नसेल तर मला वाटतं की दूध फेडरेशन चुकीचं काम करीत आहे. इनफॅक्टमध्ये मी दूध घेणारा माणूस आहे, मी दूध वापरणारा माणूस आहे. मला आजही जळगाव शहरामध्ये सत्तर रुपये लिटर म्हशीचं दूध आणि साठ रुपये लिटर गाईचं दूध घ्यावं लागतं. मग तुम्ही त्या हिशोबाने या शेतकऱ्यांना पैसा देता का? जर हे म्हणता आम्ही वीस रुपये लिटर विकतो आणि मी तर साठ घेतो, हे म्हणता आम्ही पंचेचाळीस रुपये देतो आणि मी तर सत्तर घेतो, एवढा मोठा मार्जिन हा जातो कुठे? म्हणजे हा मार्जिन संचालक मंडळ, चेअरमन हे सगळे खाऊन जात असतील. म्हणून जळगाव जिल्ह्याचा अभ्यास करता मला असं दिसलं, मागील तीस वर्षापासून जे जे लोक दूध फेडरेशनचे संचालक झाले, चेअरमन झाले, ते एवढे गब्बर झाले की कोणी आमदार झालं, कोणी खासदार झालं, कोणी मंत्री झालं आणि हा जो शेतकरी बिचारा आहे तो असाच राहून गेला. त्याची कारणं आहेत, त्याची कारणं आहेत की ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना या कायद्याची माहिती नसते, विमावाला कोण अधिकारी याच्या बाबतीत सुद्धा याला पर्टिक्युलर काही माहिती नसते. त्याचप्रमाणे आपण दुधाच्या समस्या कोणाकडे मांडायच्या, संचालककडे मांडायच्या का चेअरमनकडे मांडायच्या का एम डी कडे मांडायच्या, असं त्यांना बिचाऱ्यांना माहिती नसतं. प्रत्येक जण त्यांना चुकीची उत्तरं देऊन टाकतो, तो मी नव्हे अशी उत्तरं देतात. आता हे उद्या उजून एम टी एम डी कडे गेले, एम डी देतात ते संचालक मंडळ निर्णय घेतो, मी काय करू? संचालकला बोलायला गेलं आणि मग आमचे चेअरमन निर्णय घेतात, मी काय करू? आणि चेअरमनकडे बोलायला गेलं, मी तुम्हाला देणार होतो, थांबा इलेक्शन जाऊन घेऊ द्या. आता अशा तऱ्हेने शेतकऱ्यांना हे लोक दिशाभूल करतात आणि म्हणून हा प्रश्न आहे. या ठिकाणी जे काही पर्टिक्युलरली त्या जळगाव ग्रामीणचे आमदार आहेत गुलाबराव पाटील आणि पालकमंत्री पण आहेत, या लोकांनी यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे. पण मी या गावांमध्ये फिरत असताना.